यवतमाळ जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळांनी सभासदाविरोधात काम केलं आहे. या प्रकाराला विरोध करण्यासाठी जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेच्या कार्यालयासमोरच एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेत नवीन संचालक मंडळ येऊन अठरा महिन्यांचा कालावधी लोटला आहे. या कालावधीत संचालक मंडळानं अर्धा टक्का व्याजदर वाढवला आहे. यासह सभासद विरोधी कामकाज केल्या जात असल्याचा आरोप या निवेदनातून करण्यात आला आहे. यात प्रामुख्यानं कर्ज व्याजदर एक अंकी म्हणजेच नऊ टक्के करावे, तिमाही चक्रवाढ व्याज आकारणी बंद करून पूर्वीप्रमाणे वार्षिक व्याज आकारणी करावी, तिमाही व्याज आकारणीमुळे सभासदांवर एक ते दीड टक्का व्याजदराचा भुर्दंड पडत आहे. सॉफ्टवेअरच्या माध्यमातून जादा व्याज आकारल्या जात असल्याचा आरोप सुद्धा करण्यात आला आहे.
फार मोठे लाखोच्या घरामध्ये नुकसान झालेलं आहे. या संचालक मंडळाच्या अनागोंदी कारभारामुळे नक्कीच ठेवीदारांच्या ठेवी परत जात आहे, सामान्य सभासद कमी होत आहे आणि ज्या सामान्य सभासदांनी एकशे नऊ पतसंस्था पत पतसंस्थेसाठी रक्त आटवून ती पतसंस्था मोठी केलेली आहे, त्याला कुठेतरी आळा या संचालक माध्यमातून बसत आहे. या संचालक मंडळाचा अनागोंदी कारभार चाललेला बंद व्हावा यासाठी हे एक दिवसीय धरणे आंदोलन सामान्य सभासदांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.